हा हा, आई आई या लेकराला, हा, याला आशीर्वाद दे. आई पाय पण आई, हा आईचा मुक्का घ्या, जाय जाय मुक्का माझ्या. हा आई शाबास. अगं आई, आम्ही कारवेला आहे. माझ्या आई, हे माझी आई थोरली आहे माझी, माझ्या आईची थरली.
नाही जेवायचं काय नाही.
असं असं आम्हा वहिनी प्रेमानं भेटला त्या दोन शब्द समाधान, बाकी काय नाही.
झाली बस झाली. जेवण काय?
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
बस बस बस.
बस. चल भावा लवकर.
चल जाऊ.
चल चल.
टीव्हीला उद्या, टीव्हीला संध्याकाळी येतोय बघ, बातम्यात.
काय आपला आता आपला आई तात्याचा परिवार, आपला चॅनल आहे आई तात्याचा परिवार. वहिनी, ओ वहिनी, तुम्हाला युट्यूब चालू करता येतो ना? हा, युट्यूबला फक्त लिहायचं आई तात्याचा परिवार.
ठीक आहे.
युट्यूबला काय लिहायचं? आई म्हणजे माझी आई आणि माझे वडील म्हणजे तात्या, आई तात्याचा परिवार. त्यात सगळं हे, ह्या सगळ्या आठवणी आहेत. रामकृष्ण हरी.